बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास.
छत्रपती संभाजीनगर पासून जवळच असलेल्या बुलढाणा या जिल्ह्यातील नामलौकिक असलेलं एक महत्वपूर्ण सरोवर, ज्याच्यामुळं या बुलढाणा जिल्ह्याला एक ऐतिहासिक रूप प्राप्त झालेलं आहे. हजारो पर्यटक इथे तीनही ऋतूमध्ये येत असतात आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाचं सरोवर म्हणून ज्या सरोवराची ओळख आहे ते सरोवर म्हणजेच लोणारचे सरोवर.
lonar sarovar हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात एक अतिशय सुंदर आणि रहस्यमयी तलाव आहे. lonar रिव्हर म्हणजे सरोवर सुमारे बावन्न हजार वर्षांपूर्वी पृथ्वीवर आघात करणाऱ्या उल्कापिंडापासून निर्माण झाल्याचं मानलं जातं. या सरोवराचं वैशिष्ट्य म्हणजे या सरोवराचं पाणी क्षारयुक्त आणि केवळ भारतातच नाही तर जगभरातील अशा प्रकारचं एकमेव सरोवर आहे. हा चमत्कार आणि वैशिष्ट्यामुळे lonar रिव्हर म्हणजे हा तलाव दरवर्षी हजारो पर्यटकांना आकर्षित करतो. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक म्हणून देखील सूचीबद्ध आहे lonar sarovar. सरोवराचा इतिहास अस्पष्ट आहे, तरीही या तलावाचा उल्लेख स्कंद पुराण आणि पद्मपुराण यासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये करण्यात आला आहे. त्याच्या उत्पत्तीबद्दल जर बोललो तर असं मानलं जातं की बावन्न हजार वर्षांपूर्वी जेव्हा उल्का पृथ्वीवर आदळली तेव्हा ती तयार झाली. पण या रहस्यमय तलावाचा शोध सर्वप्रथम युरोपियन अधिकारी जे ई अलेक्झांडर यांनी अठराशे तेवीस मध्ये लावला. सरोवराच्या रहस्याबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात असलेलं lonar sarovar त्याच्या गूढतेमुळे चर्चेत आहे. त्याचे रहस्य चांगल्या शास्त्रज्ञांना आणि पर्यटकांना विचार करायला भाग पाडतं. या सरोवराशी एक नाही तर दोन रहस्य जोडले आहेत. सर्वप्रथम या तलावाचा कालखंड आणि उत्पत्ती हे सर्वात मोठं रहस्य आहे, जे सुमारे बावन्न हजार वर्षांपूर्वी बांधलं गेलं असं मानलं जातं. एका उल्कापिंडामुळे हे तयार झालंय. पृथ्वीवर हा उल्कापिंड आदळला आणि या गोष्टी म्हणजेच क्षारयुक्त पाणी या ठिकाणी तयार झालं. lonar sarovar बेसाल्टिक खडकात वसलंय. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी ताशी नऊ लाख किलोमीटर वेगानं धूमकेतू किंवा लघुग्रह पडला होता, ज्यामुळे या तलावाचं सरोवर तयार झालं.
आणि माझ्या पाठीमागे हे जे पाणी येत आहे, आता सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे, गोमुख धार म्हणून जिथं आपण lonar सरोवरकडे येण्याचा प्रवास जो सुरू करतो तर गोमुख धार जिथे आहेत त्या ठिकाणावरून हे पाणी सुरू होतं, तिथे पाणी पडत असतं आणि त्या पाण्याचं त्या ठिकाणावरून असं नियोजन केलेलं आहे की इथून थेट जसं आपण आता सरोवराकडे जाणार आहोत तर सरोवराकडे जाणारं हे पाणी त्या सरोवरामध्ये मिळतं. परंतु खाली जर आपण बघितलं तर पाणी खारं आहे आणि वरती जर आपण पाणी पिऊन बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला गोड पाणी प्यायला मिळतं. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे lonar सरोवरच्या आजूबाजूला अतिशय रमणीय आणि देखणीय सुलोभनीय असलेला निसर्गरम्य वातावरण. त्या रमणीय वातावरणामधून जसं तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघतायत, या रमणीय वातावरणामधून आपण आता lonar सरोवराचा नेमका जो मूळ देखावा आहे, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची जी सरोवर आहे त्या सरोवरापैकी जगातील तिसऱ्या क्रमांकाचं हे सरोवर आहे आणि नेमकं काय विशेषता आहेत आपण चला तर जाऊन बघूया.
ज्या विवरामध्ये हे सरोवर आहे ते अंडाकृती आकाराचं आहे असं दर्शवितं की धूमकेतू किंवा लघुग्रह पस्तीस ते चाळीस अंशाच्या कोनात पडला असावा. लोणार विवर म्हणजे हा तलाव बेसाल्ट खडकात आहे. सर्वोत्तम संरक्षित आणि सर्वात तरुण तलाव असल्याचं बोललं जातं. दोन हजार दहा मध्ये प्रकाशित झालेल्या एका शोध शोध निबंधात तलावाचं वय सत्तेचाळीस हजार वर्षे सांगितलं जातं. लोणार विवर तलावाचा सरासरी व्यास सुमारे तीन हजार नऊशे फूट म्हणजेच एक पूर्णांक दोन किलोमीटर इतका आहे. लोणार विवर म्हणजे या तलावात आढळणारा सर्वात प्रमुख सरपटणारा प्राणी म्हणजे मॉनिटर सरडा. सरोवरात नॉन सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग सूक्ष्मजंतू सुद्धा आहेत. अभ्यासानुसार हे सर्व सूक्ष्मजंतू केवळ अल्कधर्मी स्थितीत जगतात. सरोवराचा बाह्य क्षेत्र सातच्या पीएच पातळीसह एक तटस्थ झोन दिसतो. सरोवराचा आतील भाग क्षार असल्यामुळं याची पातळी पीएच अकरा आहे. जर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत लोणार सरोवराच्या सहलीचा प्लॅन करत असाल आणि तुमच्या सहलीला जाण्यापूर्वी लोणार विवर तलावाच्या वेळेबद्दल शोधत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती योग्य आहे की हा तलाव चोवीस तास खुला असतो. तुम्ही इथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही येऊ शकता. लोणार सरोवर जवळ तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर या व्यतिरिक्त गोमुख मंदिर, दातिया सुदन मंदिर, कमलजा देवी मंदिर, विष्णू मंदिर आणि लोणार असं भेट देण्यासाठी प्रेक्षणीय स्थळे आहेत. जर पर्यटक लोणार सरोवराला भेट देणार असेल तर ते कोणत्याही वेळी भेट देऊ शकतात, परंतु जर आपण येथे भेट देण्याच्या सर्वोत्तम वेळेबद्दल बोललो तर ते ऑक्टोबर आणि मार्च या दरम्यान योग्य मानलं जातं. या काळात हवामान अतिशय आल्हाददायक असतं, ज्यामध्ये तुम्ही लोणार सरोवराच्या प्रवासाचा पूर्ण आनंद घेऊ शकता. सभोवतालचे स्पष्ट दृश्य पाहण्यासाठी गरम उन्हाळा आणि पावसाळी हवामान टाळलं पाहिजे. लोणार सरोवराला गेल्यानंतर तुम्ही मुक्काम कुठं करणार यासाठी जर तुम्ही हॉटेल शोधत असाल तर लोणार सरोवराजवळच मर्यादित पर्याय आहेत. म्हणजे लोणार सरोवराच्या प्रवासात राहण्यासाठी तुम्ही लोणार सरोवराच्या जवळच एम टी डी सीचं हॉटेल सुद्धा आहे, त्या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. यासोबतच हॉटेल विक्रांत सुद्धा या ठिकाणी आहे. लोणार सरोवर महाराष्ट्रातील बुलढाण्यापासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे, जिथे तुम्ही भारताच्या कोणत्याही भागातून विमानानं किंवा रेल्वेनं रस्त्यानं प्रवास करू शकता. विमानानं जर तुम्हाला लोणारला यायचं असेल तर तुम्ही फ्लाईटनं भेट देण्याचा विचार नक्कीच करा, परंतु लोणार सरोवरपासून जवळचं विमानतळ छत्रपती संभाजीनगर आहे, जे लोणार सरोवरापासून सुमारे एकशे चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही या ठिकाणावरून विमानतळावर पोहोचल्यानंतर टॅक्सी, बस किंवा कारनं भाड्याने येऊ शकता.
याशिवाय रेल्वेनं सुद्धा आपण प्रवास करू शकता. लोणार सरोवराशी थेट रेल्वे संपर्क नाही, परंतु लोणार सरोवराच्या सर्वात जवळचं मोठं रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादवरून टॅक्सी भाड्याने घेऊन या ठिकाणी येऊ शकता. lonar sarovar हे lonar मार्गे महाराष्ट्रातील सर्व जवळच्या शहरांना आणि चांगल्या रस्त्यांच्या जाळ्यांना जोडतं. तुमचे खाजगी वाहन lonar sarovar या ठिकाणी तुम्ही खाजगी वाहनांना सुद्धा येऊ शकता. अशा पद्धतीचं भव्य दिव्य असलेलं हे lonar sarovar दिवसेंदिवस अधिकच चर्चेत येत चाललेलं आहे. येथील निसर्गरम्य वातावरण आणि यासोबतच या ठिकाणी मनाला आल्हाददायक होणारी हवेची निर्मिती तर अप्रतिमच आहे.